Dance Bar वरून राज्यामध्ये आता जोरदार राजकारण सुरू झालंय. राज्य सरकारनं भक्कमपणे बाजू न मांडल्यामुळेच Dance Bar पुन्हा सुरू करण्याची वेळ आल्याचा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केलाय. सरकारनं पुन्हा नवीन कायदा करावा अशी मागणीही मुंडेंनी केली आहे. तर राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयामध्ये नीट बाजू मांडल्याचा दावा शिक्षणमंत्री विनोद तावडेंनी केलाय. मोठ्या पीठाकडे पुनर्विचार याचिका दाखल करावी का याबाबत निर्णयाची प्रत आल्यानंतर ठरवण्यात येणार असल्याचंही तावडेंनी सांगितलंय. तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणार असल्याचं गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलंय.
की मी सध्या दौऱ्यावर आहे, आपण बघता, त्याच्यामुळे ह्याची पूर्ण माहिती घेतल्याशिवाय मी काय सांगू शकत नाही. परंतु सुप्रीम कोर्ट ज्यावेळेला एखादा निर्णय घेते त्यावेळेला ते शासनावर बंधनकारक असतं आणि जरी सुप्रीम कोर्टने परवानगी दिलेली असली तरी ती सशर्त परवानगी आहे. आणि ह्याच्यामधला अत्यंत महत्त्वाचा भाग असा आहे की पैसे उधळणं हा जो प्रकार डान्स बारमध्ये चालत होता हा 100% बंद झालेला आहे आणि त्याच्यामुळे आता त्याच्यावर पूर्णपणे कंट्रोल येईल आणि ही जी काही रिस्ट्रिक्शन घातली आहेत ही रिस्ट्रिक्शन पाळली जातील हे बघणं आता आमच्या डिपार्टमेंटचं काम आहे.
दुर्दैवी निर्णय आज महाराष्ट्रासाठी खरं तर काळा दिवस आहे. पुन्हा एकदा Dance Bar सुरू होण्यासाठी माननीय सुप्रीम कोर्टाने आज एक मुभा दिलेली आहे, निर्णय दिलेला आहे. परंतु राज्य सरकारने हा प्रश्न गांभीर्याने घ्यावा. महाराष्ट्राची तरुणांची होत असलेली राखरांगोळी लक्षात घेता राज्य सरकारला पुन्हा एकदा अधिकार आहे की 2016चा कायदा जर सरकारने खरोखर रद्द केला तर एकही Dance Bar सुरू होऊ शकत नाही. 2016च्या कायद्याचा हा निर्णय जर राज्य सरकारने कायदाच रद्द केला तर Dance Bar सुरू होण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे आमच्या राज्य सरकारला नम्र विनंती आहे की आपण 2016चा कायदा हा तात्काळ रद्द करावा. RR Patil फाउंडेशनची मागणी हीच होती की महाराष्ट्रामध्ये संपूर्णतः Dance Bar बंदी असावी. परंतु सरकारने जो कायदा केला त्याच्यामध्ये ज्या अटी ज्या काही होत्या, आता कोर्टाने आज सांगितलं की एकाच ठिकाणी इटिंग हाऊस राहिले आणि त्याच ठिकाणी बार रूम असेल, त्या ठिकाणचे CC कॅमेरे काढून घेण्यात आले, मुलींचा कॉन्ट्रॅक्टचा प्रश्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी ज्यामुळे गुन्हेगारी वाढू शकते ह्या डान्स बारमधून घडतात. त्यामुळे महाराष्ट्राची राखरांगोळी होण्यासाठी आमची मागणी आहे की 2016चा कायदा रद्द व्हावा. न्यायालयाचा निकाल न्यायालयाने राज्य सरकारला आदेशित केलेला नाही. 2016च्या कायद्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. जर सरकारने कायदाच रद्द केला तर पुन्हा न्यायालयीन प्रक्रिया चालेल आणि महाराष्ट्रात बार सुरू होणार नाही. हीच आमची मागणी आहे. आमची मागणी आहे आणि ती काळाची गरज आहे. या महाराष्ट्राला Dance Bar संस्कृती परवडूच शकत नाही. राज्य सरकारला आम्ही विनंती करू, पुन्हा एकदा भेटून निवेदन देऊ. जर राज्य सरकारने गांभीर्याने घेतलं नाही तर जनतेत जाऊन आम्ही एकदा आंदोलन सुरू करू.
Dance Bar हे समाज घातक आहेत असं मलाही वाटतं. ज्या पद्धतीने तरुण पिढीचा त्या दिशेला ओढा वाढला आहे, यामुळे स्वाभाविकपणे Dance Bar विषयी समाज स्वास्थ्य बिघडवणारं ते आहे असं मानणारे बरेच जण असतील, तर मी पण आहे. कायद्याच्या कसोटीवर, विशेषतः प्रायव्हसीच्या कसोटीवर काही मुद्दे माननीय उच्च न्यायालयाने, सर्वोच्च न्यायालयाने म्हटले असतील. शासनाने या विषयातल्या सगळ्या बाजू अतिशय भक्कमपणे मांडल्या आहेत, पण घटनेने जे अधिकार दिले त्याचा विचार करता जर काही निर्णय हा माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिला असेल तर त्याचा अभ्यास केला जाईल. गरज पडलं तर लार्जर बेंचकडे सुद्धा जाता येईल. पण स्वाभाविकता सरकारने या विषयामध्ये सगळ्या प्रकारचे प्रयत्न भक्कमपणे केले हे मात्र मी नक्की सांगेन.